नाशिक येथील श्री कालिका देवी मंदिर संस्थांच्या वतीनं पत्रकार दिनानिमित्त सी 24 तास वृत्तवाहिनीचे प्रतिनिधी श्रीकांत जाधव तसेच महाराष्ट्र राज्य ग्रामीण पत्रकार संघटनेचे जिल्हाध्यक्ष बाळासाहेब नवगिरे आणि जिल्हा कार्याध्यक्ष संदीप गाडेकर यांना कैलासवासी कृष्णराव पाटील कोठावळे उत्कृष्ट पत्रकारिता पुरस्कारानं गौरवण्यात आलंय. जुना आग्रा रोड इथे श्री कालिका मंदिर सभागृहामध्ये ज्येष्ठ पत्रकार सुरेश भटेवरा यांच्या हस्ते श्रीकांत जाधव, बाळासाहेब नवगिरे, संदीप गाडेकर यांना सर्वोत्कृष्ट पुरस्कारानं गौरवण्यात आलं. यावेळी श्री कालिका देवी मंदिर संस्थानचे अध्यक्ष अण्णासाहेब पाटील, क्रीडा आणि युवक सेना संचालनालय तसेच नाशिक विभाग उपसंचालक रवींद्र नाईक, संस्थानचे खजिनदार सुभाष तळाजिया तसेच सरचिटणीस डॉक्टर प्रतापराव कोठावळे, शिवछत्रपती क्रीडा पुरस्कार सन्मानित अशोक दुधारे तसेच बाळासाहेब तनपुरे आदी या ठिकाणी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आनंद खरे, अशोक कदम तसेच उदय खरे, दीपक निकम, दीपक पाटील, नितीन हिंगमिरे, राम पाटील, भरत पाटील, राजू शिंदे, शशांक वझे, अविनाश वाघ, अर्जुन वेलजाळी, अविनाश ढोली, ऋषिकेश रसाळ, ज्योती निकम, मनीषा कोठे, पदाधिकारी आणि सर्व कार्यकारिणी सदस्य यांनी परिश्रम घेतलेत. याप्रसंगी सूत्रसंचालन मिलिंद सुगंधी यांनी केलं आहे. श्रीकांत जाधव सह कॅमेरामन ऋषी राऊत, सी 24 तास, नाशिक. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.